लगेच काही वेळामध्ये श्री संत किसन महाराज यांचं आगमन होत आहे. ट्रॉली पण अतिशय मोठ्या प्रमाणात चाललेल्या आहेत. बघा, आपण बघू शकता, अं, महाराजाचं भव्य दिव्य असं स्वागत करण्याकरता आणि या ठिकाणी अहो आपले महाराज येत आहेत. श्री संत किसन महाराज संस्थान या ठिकाणी बाबाचा काला आहे.
या ठिकाणी महाराजांचं आगमन झालेलं आहे. हिंदू सूर्य, हिंदू हृदय सम्राट, गुरुवर्य हरिभक्त परायण रामगिरी महाराज सर्ववेदकर हे या ठिकाणी भव्य आणि दिव्य
महाराजाच्या हस्ते भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होत आहे.
या ठिकाणी उद्घाटन करीत आहेत. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये सर्वरागामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं.
आपण श्री संत किसन महाराज.
बाकीचे मंडळी बाजूला थांबा. महाराजांच्या हस्ते या भव्य आणि दिव्य सभामंडपाचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या कडकडामध्ये तयार करायचं.
थांबा हो साहेब,
चला.
थांबा एक मिनिट,
घेतलं, मारलं ते, चला.
दोन मिनिट थांबा हो साहेब. लाईव्ह चालू आहे साहेब.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचे. सियावर रामचंद्र भगवान की,
जय हो. बघा, बाबाच्या हाताने आतापर्यंत ज्या सभा मंडपाचं विहिरीचं या ठिकाणी स्वागत, बाबा आपल्या मंडपामध्ये थांबलेले आहेत आणि उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, भाग्याचा उदय तेहे जोडे संत पाय, या युक्तीप्रमाणे महाराजांचं आगमन मंडपात झालेलं आहे आणि महाराजांनी श्रीफळ सुद्धा या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे.
संत किसन महाराज की, महाराज.
आपण बघू शकता.